गुड मॉर्निंग सर्वांना मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे मतदान दिवस आणि मी आज जाणार आहे गावाकडे मतदान करण्यासाठी. तुम्ही केलं का नाही मतदान? पण विचारणार नाही मी कोणाला केलं मतदान, अं, ज्याचं त्याचं गुपित असतं. असो, मी जाणार आहे आज गावाकडे. तर विषय कसा होता कालचा, तुम्हाला विषय सांगायचा आहे. भाऊ तीन दिवस झाला गावाकडे गेलता. वहिनी कधी इकडे यायच्या, कधी घरी राहायच्या. काल मी फुल डे कामात होतो, त्यामुळे मला काय व्हिडिओ बनवणं झालं नाही. काल मला त्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा होता. काल वहिनी रडत होत्या मायापाशी. पूजाला पण माहिती आहे, पूजाला विचारू डायरेक्ट.
हम्म रडत होता की.
कशामुळे रडत होता तुला विचारून विचारून म्हणलं, पण माझ्या काय लक्षात नाही.
अहो ती भाऊजींनी काल व्हिडिओ टाकलाय त्याच्यामुळं.
कसला व्हिडिओ टाकलाय?
रात्रीच भाऊजींना बोललो की आत्याने.
आय बोलले का?
हा, भाऊजींना बोललो की रात्री.
मी त्याला म्हणलं वहिनीची काय चूक नसताना कशाला रे वहिनीला तसं बोलतो असं. काल पोरीला घेऊन रडत होत्या, मलाच कसं तरी वाटत होतं ते.
बोललं का? अहो अं, भाऊजी यायच्या अगोदर त्यांच्या उलट्या बी झाल्या, डोकं बी दुखायला लागलं.
हा हा काल दिवसभर वहिनी रडत होता, दिवसभर जावा बघत तेव्हा हायच रडका चेहरा, हायच काहीतरी केलेलं.
म्हणून दिवसभर
बावड्याला म्हणतो मला फोन नाही केला. मी त्याला विचारलं की काल म्हणलं का रे बाबा असं करतो, तर म्हणल्या अं, मला काय म्हणला फोन नाही केला मला, मी दोन तीन दिवस झाला गावाकडे गेलो, हिला काळजीच नाही काय नाही, किती जीव आहे ती कळ.
हा, तसंच म्हणत होता आल्यावर.
वहिनीने मला काल मोबाईल दाखवला,
हम्म.
व्हॉट्सअप कॉल जवळजवळ दहा पंधरा कॉल केल्यात वहिनीने.
हा, म्हणले की माझ्या पण मोबाईल वरनं लावलाय.
तुझ्या पण मोबाईलवर लागल्या.
हा.
मला वहिनीने पाच सहा वेळा विचारलं, तुम्ही त्यांना फोन केलता का हो? कुठे आहेत, माझा फोन उचला नाही तर कुठे आहेत ते. म्हणजे <coughs> वहिनीने मला ते ठसका कशाला केलाय.
हळू हळू.
वहिनीने मला काल विचारलं की भाऊजी त्यांना फोन केलता का तुम्ही आणि कुठं आहेत ते. म्हणजे मला माहिती आहे इथंच होत्या त्या वहिनी. आणि काल भावाची गाठ पडली, त्याला विचारलं, मी सांगितलं की असं असं का रे वहिनी किती रडत होत्या, काय व्हिडिओ बनवलाय. मी नाही बघितला व्हिडिओ काय तो, पण घरच्यांनी बघितला. होय आया, अं, काय झालं ग काल? अं, बावड्याला काय म्हणले, कशामुळे ती वहिनी का रडत होत्या काल दिवसभर?
ते व्हिडिओमध्ये काहीतरी म्हणला होता.
क- म्हणला होता वाटतंय की अं, मला का काळजीच नाही, नवरा जीवच नाही, काय काय ब- हाणतोच आणि काय लय काय मला नाही माहिती, पूजा सांगत होते.
हा हा हम्म. ते का त्याला आम्ही खवळत होते, म्हणलं तूच गेला टाकून तिला, लेकरं बाळानं तिलाच दम देतोय म्हणलं, फोन केला नाही आणि काय नाही केला, तो किती केला तिला म्हणलं फोन.
हम्म. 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 मला काल वहिनीने दाखवला, दहा पंधरा वेळा त्याने वहिनीनं फोन लावला या.
आणि ते म्हणतोय फोनच केला नाही आणि बॅलन्स मोबाईलला बॅलन्स नाही म्हणल्यावर मग वायफायवर काय वायफाय चालू होतं तसल्या.
हा, मला वहिनीने दाखवला मोबाईल, दहा पंधरा फोन केले तर वहिनीने.
मग ते नाही मी बी केला की पूजाच्या मोबाईलवर केला, प्रियंकाच्या मोबाईलवर केला, आणि फोनच उचलला नाही आणि करून बी नाही म्हणतोय केला मी फोन म्हणतोय.
हा, मी त्याला दोनदा तीनदा फोन केलता, कुठे?
हम्म.
अं, पहिल्यांदा म्हणला गावाकडं आहे, येणार आहे परवा दिवशी म्हणला.
हम्म. हम्म.
परत काल फोन केला, म म्हणला नाही आलो, रात्री उशीर झाला आणि रात्री येतो म्हणला.
हम्म.
रात्री त्याची गाठ पडली इथं मला.
मला म्हणलं आम सांगितलं की पांडवजी माझी गाठ पडली म्हणलं इथं ते गेला शेट पडला का कुठं कट पडला
हां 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 ते ह्याला भिगवणला गेलतो.
आणि मी आलो इकडं म्हणला पडली गाठ.
हम्म मग रा
पांडूने केला म्हणला दोन तीन बारा फोन, पण बायको त्याला मान होता बायकोचा, बायकोने फोन करावा मला.
अगं मान द्यायला ह्यो का आता काय, आता मान द्याय राजा बिजाय होय कुठला मान द्यायचा आणि बायकोने फोनच करायचा आणि मग जा बा बायका पोरं टाकून जायचंच नाही ना त्याने. कशाला जायचं बायका पोरं टाकून उगा मोकार गावाकडे कशाला बोंबलत फिरायचं?
म्हणलं मी काम आणते गेलतो, काम माझं होतं, कसलं काम होतं काय माहिती होतं, काम आणते गेलता.
कसलं काम आणते काय लय काम त्याचं महत्वाचं.
आणि मग मी दोन तीन मी पैसे घेत होतो मला ही जी मला किती फोन करते, मला नवरा म्हणून मानते का, माझी किती काळजी करते का, मला मेसेज करते का, फोन करते का, किती काळजी माझी.
हम्म होय म्हणा मग आता ती काल रात्री मी त्याला लय बोलणार होतो, थोडंच बोलतो मग तुला किती काळजी ना बायकोची पोराची किती काळजी, इथं सोडून जातो असाच काय तू फोन करायचं मग बायकोनीच करा म्हणून नियम आहे का?
मी म्हणलं की तुला काय झालं फोन करायला, म्हणलं आज तीन दिवस झालं गेलाय म्हणलं तू टाकून ह्यांना, तो बायको कशी लेकरं कशी खाल्लं का पिल्लं का उपाशी का, तो फोन केलता का?
हा हा मग तो फोन करायचा ना. हम्म
म्हणलं मी मुदाम फोन केला नाही. हा आणि माझ माझी किती काळजी ती कळते की मला बायकोला.
हो मुदाम फोन के मुदाम फोन केला नाही मग बोलायचं लेकरा बाळाला. रात्री माझा गा गाठ पडली होती, मी बोललो त्याला, म्हणलं वहिनीला अजिबात काय म्हणू नको म्हणलं. नाही म्हणलं बघतो तुझ्याकडं. हा काय ना हा म्हणजे काय आहे का देणं आणि घेणं आणि फुकाटचं खंदील लावून येणं, ह्याला काय अर्थ आहे का?
हा हिथनं मी जाताना म्हणला तसा नाही काय म्हणला, म्हणलं आता ते घरी गेलं तुला तुझा
काय तर का देवदेवाचं नियोजन करायला गेलता गावाकडं?
नाही नाही म्हणला काय प्रियंकाला परत
हा
आता त्यालाच माहिती ते काय म्हणलं नाही तसा. मी म्हणलं मी
विचारायचं ना नक्की गेलता कशाला, देवदेवाचं नियोजन करायला गेलता का उद्योग वाढवायला गेलता?
नुसतं म्हणतं माझं काम होतं माझं काम होतं ते.
तेच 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 त्याला काम विचारत जा, तुझी काम काय तर ती उद्योग वाढीव करायला जातं गावाकडं. हा हा ती
आता मला काय माहिती त्याचं काय काम आहे ते. आणि नुसतं म्हणलं मी काम करायला लाईट उरली का बोलली, मुरम टाकला का टाकला, घेतलं का नीट नीट करून तो दिला असं कोण द्यायचं
हा लाईट वाढाय पैसे कोण दिला? हा हा मग मॅच मुरुम वाढाय पैसे कोण दिला? मॅच दिला.
तूच. हां
हम्म मग पैसे देतो तर त्याने तिथलं नियोजन तर करावं ना. आणि लाईट आपाने वडली या, मुरुम आपाने टाकलाय आपाने माणसं लावून, आणि ह्यो कशाला गावाकडे जाऊन उगा मोकार जॅक्या मारून येतो.
कुणी वडून आता त्यालाच माहिती कशाला गेलता ते.
हा
आता काय एवढं फुडून सांगतोय कशाला गेलता, काम होतं कशाला गेलता, तर मित्राकडे गेलतो.
हा मग त्याचे काम असतात म्हणजे त्याचे चल घरात येऊ मोकार गालवा यायला लागला म्हणजे त्याची काम हो काय पोरीला उचल, पोरीला उचल, म्हणजे त्याची काम असतात त्याला गावाकडे गेल्यावर बायका पोरा ध्यान होत नाही. इथं व्हिडिओ मधनं दम टाकीतो असं झालं तसं झालं. हा आमचं तसं नाही कधी होत. पूजा होतं का? होय मी बाहेर गेला फोन करून विचारतो का नाही, कृष्णा कुठे पिवली कुठे विचारतो का नाही?
विचारते.
हे तर सांग, विचारतो का नाही?
विचारलं.
तू फोन केला मी उचलतो का नाही?
तुमच्या आधी मी कामात असले उचलत नाही.
कामात पण परत रिटर्न करतो का नाही?
करता की.
हा मग
फोन करता रिटर्न लगेच.
तुम्हाला खोटं वाटायचं आहे का नाही?
अहो करता की, कधी करत नाही कधी करता.
सांग ना मग इथं व्हिडिओ मध्ये सांग ना.
सांगते की कधी करता कधी नाही करत, कधी उचलत नाही कधी उचलता.
हम्म पण मी बाहेर कुठं गेलं एक तर जातच नाही एकटीला सोडून. मी कुठे जिथं जाईल तिथं पूजाला घेऊन जात असतोय. आज पण गावाकडे जायचंय, हिला घेऊन जायचंय.
तुम्ही मला सोडून जावा की मग सांगते तुम्हाला.
काय
सोडून जावा की मला मग सांगते तुम्हाला.
काय सांगते?
सोडून गेल्यावर
काय सांगते काय ते मला सांगते. हा
तुम्ही नाही फोन केल्यावर मला, पण तुमच्या आधी माझा दहा बारा फोन असतो.
नाश्ता पचायचा नाही मला.
माझंच तुमच्यापेक्षा जास्त फोन असतात लावलेले मी.
तुझं माझ्यावर जीव आहे ना म्हणून तुझा फोन असतो.
हा
म्हणजे
रात्रीच्या बारा एक वाजता फोन लावते.
दीड दीड वाजता फोन लावतो कुठं कधी गेलं तर.
अहो तुम्ही झोपता आपलं, त्या दिवशी कोणाचाच नंबर नव्हता कोणाच्या ह्याच्यात.
पूजा खोटं सांगत नाही. भाजीचं मला इटाळ काय झाला म्हणतात, हे आज झालं या नको नको झालं.
नको नको वाटते.
जेव्हा बघल तेव्हा आहेच ती भाजी त्या टाकलेली डाळांची भाजी न उलाटलेली. आणि नवीन काहीतरी आयटम बनवत जा.
आता मी बनवणारच ना, हा एवढं संपवतो.
जेव्हा बघल तेव्हा भाजी भाजी बटाटे वांगे खाऊन खाऊन तर मी हे झालं माझं.
मी पनीरची भाजी बनवली, बघायची का मला?
हम्म ह्यातलं शिल्लक राहिलेलं पनीर बटाट्यात टाकलं म्हणे पनीरची भाजी बनवली आहे का बापाची सुद्धा कळ नाही.
त्यामध्ये मटकी टाकली, मिक्स केली, मिक्स भाजी.
हम्म बरं चला आवर लवकर, जायचं आपल्याला.
अहो चपाती आणि भाकरी करायच्या
कशाला बनव पाटकीन.
खायला. हा चपाती आणि भाकरी आत्यांना पण घेऊन जायचंय.
तर चला आता गावाकडे जातो, गावाकडला ब्लॉग उद्या बघायला भेटेल तुम्हाला. चला बाय बाय.
हम्म, आत्यांना पण न्यायचे भांडे चपात्या बी बांधून
फ्रीजमध्ये ठेवून.
वर.